हॅलो मित्रांनो, चला तर आज आम्ही चाललो तृषाच्या माऊच्या लग्नाला. पण तृषाने घरी काहीच खाल्लं नव्हतं, मीही नाही, थोडंसंच खाल्लं होतं. मग त्यामुळे हिचे पप्पा म्हणले इथे लस्सी खूप छान भेटते, चला तर मग आपण लस्सी पिऊया. मग आम्ही गेलो, एक ड्रायफ्रूटवाली लस्सी आणि एक रोजवाली लस्सी, दोन लस्सी मागवल्या आम्ही. आणि तिघांनी पण पिलं थोडं थोडं. आणि मग तृषाचं पण पिऊन झालंच मोस्टली. पप्पाकडनं रुमाल मागला, रुमालाने पुसली. चला मग आम्ही म्हणलं निघायचं आता. निघालो. लग्न पण होतं लवकरच, पण आम्हाला खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी डायरेक्ट आवरलेला व्हिडिओ टाकला आहे. आवरले आणि मस्त निघालो होतो. तर तेवढ्यात मला रायाचा व्हिडिओ करावा वाटला, कारण राया तिच्या माऊसोबत बसून मस्त छान गप्पा मारत खेळत होता. राया म्हणजे तृषाचा छोटा भाऊ आपला. मग चला म्हणलं मस्त मजा करत करत चाललो होतो आम्ही. मग एक 5 मिनटातच आम्ही पोचलो लग्नाच्या ठिकाणी. आणि जस्ट लग्न चालू व्हायला आणि आम्ही पोचायला गाठ पडली. बरं झालं म्हणलं, तेवढं तरी आम्हाला भेटलं. मग आम्ही मस्तपैकी लग्न लावलं. मग लग्न लावल्याच्यानंतर हे बघा, स्टेजवर आम्ही सगळेजण थांबलो. माझ्या ह्या 2-3 बहिणी आहेत, माझी मम्मी आहे, मामी आहे, मावशी आहे, मावशी आहेत एक दोन. मस्त सगळ्यांनी अटेंड केलं लग्न. म्हणलं मामी म्हणलं ह्यांना पण दाखवा ना, म्हणलं घ्या घ्या वडा. हे काय मग श्रीषा, तृषा आणि ती छोटी मामाची मुलगी दाखवली. मग मला कोण दाखवणार, बहिणीने मला पण दाखवून दिलं. त्याच्यानंतर आता चालू होता हार घालायचा प्रोग्राम. बघूया वाट आपण कधी हार घालते त्यांनी. काहीतरी सांगतात, घाला घाला हार घाला, अजून काय सांगतात काय माहिती, दोघं बघतात. मला पडलं होतं तिथे हार घालतात आणि मी तो व्हिडिओ करते छान असा, पण ह्यांचं काही हार घालणं होतच नव्हतं, कारण फोटोग्राफरवाला अगोदर फोटो काढत होता एकमेकांच्या हार जवळ घेऊन. म्हणलं घालू द्या ना आता किती वेळ. तो म्हणला नाही नाही प्रॉपर फोटो काढायचे. ठीक आहे म्हणलं काढा. झालं, बहिणीने मग घातली फायनली. आमची जीजू पण, मला वाटलं लगेच घालतील, तो म्हणला नाही असं हात धरा, हे बघा लगेच दाखवायला पण आले ते. पण मोस्टली फोटो पण छान निघायला पाहिजेत ना, छान दिसते. मग त्यांना आठवण येते, हे बघा मी असे केले, हे बघा मी तसं केले. <laughs> मग त्याच्यानंतर झाले, हां मग झालं हे काय, एकमेकांना हार घालून झाले. आता मग आमच्या जिजूंनी पण हार घातला, घातला हार. मग त्याच्यानंतर जिजूंचे पण हार घालतानाचे फोटो झाले छान छान.
झालं. पण काय कॅमेऱ्यावाल्याचा मला इतका राग येत होता, काय सांगू तुम्हाला. मी किती वेळची मोबाईल एकदाच फायनली झालं. तर बहिणीला म्हणले जा तिचा हात एवढा आवरून ये. मग ती आली आवरून पटकन. चला मनातला फोटो काढूया. हे बघा, मी आणि माझ्या मिस्टरांनी फोटो काढला, मग तृषाने पण काढला छान. मग मी माझ्या आजीसोबत काढला. मग परत आम्ही नवरा नवरीसोबत सर्वजण फोटो काढलो. चला तर मग हा व्हिडिओ आवडला तर.